नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अन्न आणि औषध प्रशासनामार्फत गट ब अराजपत्रित आणि गट क साठी 56 पदांची जाहिरात आली आहे. यासाठी IGNITE_ACADEMYकडनं काही दिवसापूर्वीच मला अपडेट दिली होती आणि त्यानुसार सांगितलं होतं की अन्न आणि औषध प्रशासनामार्फत जाहिराती येणार आहे. त्यातली आता 2 पदांची जाहिरात आता नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे, जी एक्झाम सरळ सेवेमार्फत होणार आहे. त्यासाठी IGNITE_ACADEMYची सरळसेवा सर्वसमावेशक बॅच TCS पॅटर्ननुसार घेण्यात येणार आहे. Live plus recorded batch आहे. 1100 1499 प्लस GST. तुम्ही जर आत्ता घेतली बॅच तर 25% ऑफ तुम्हाला मिळणार आहे. प्रथम येणाऱ्या 250 विद्यार्थ्यांना TCS 25 नावाचा कोड वापरायचा आहे तुम्हाला ॲडमिशन घेताना. बॅच चालू झाली आहे 3 दिवसापासून, आता actual live plus record lecture चालू झालेली आहे. यामध्ये सगळं तुम्हाला नोट्स मिळणार आहे, सराव टेस्ट आहे, PDF स्वरूपात आहे नोट्स, रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यू पण असणार. या संदर्भात लगेच तुम्ही बॅच जॉईन करू शकता. भविष्यात येणाऱ्या सर्व सरळ सेवासाठी उपयुक्त अशी ही बॅच असणार आहे, सो लगेच जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ही जाहिरात आलेली आहे अन्न व औषध प्रशासनाकडनं. 2 पदं आहेत वेगवेगळी, त्यामध्ये गट ब चं अराजपत्रित पद आहे आणि गट क चं पद आहे. फॉर्म भरण्याची सुरुवात झाली चालू 23 सप्टेंबरपासून, म्हणजे आजपासून फॉर्म भरण्याची सुरुवात चालू झाली आहे. लास्ट डेट आहे 22 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा, आता यामध्ये पहिलं जे पद आहे बघा, ते पहिलं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब, ज्याला अराजपत्रित पद म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये आपण अनालिटिकल केमिस्ट म्हणतो. या पदासाठी पात्रता काय? आता हे जे पद आहे याची जर आपण वेतन श्रेणी बघितली तर वेतन श्रेणी तुम्हाला बघायला मिळते S14 38,600 पासून 1,22,800 पर्यंत. सुरुवातीलाच तुम्हाला सॅलरी साधारणतः 50,000 पर्यंत सॅलरी या पदासाठी आहे. अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे हे तुम्हाला अमाऊंट 50,000 मिळणार आहे. आता यामध्ये कोण विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, शैक्षणिक पात्रता काय, तर पहिला मुद्दा आहे पजेस डिग्री इन फार्मसी, ज्याला आपण म्हणतो बी फार्मसी, बरोबर. याच्यात डिग्री इन फार्मसी म्हणजेच काय, बी फार्मसी असणारा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. ॲपियर विद्यार्थी चालणार नाही, याला कंप्लीट असणाराच विद्यार्थी भरू शकतो, कारण ही एकच परीक्षा डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आहे. सो ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकणार नाही, डायरेक्ट तुम्हाला जो विद्यार्थी पास आउट आहे तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, किंवा ज्यांचे रिझल्ट लागलेले आहे, रिझल्ट लागलेले विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. और काय सांगितलं दुसरं, पहिली झाली पात्रता बी फार्मसी, दुसरी आहे a post graduate degree in chemistry, म्हणजे दुसरं आहे केमिस्ट्रीमध्ये तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, केमिस्ट्री म्हणजेच MSc असेल तर तुम्ही ते फॉर्म भरू शकतात. Or biochemistry of recognise university, म्हणजे तिसरा मुद्दा त्यांनी दिला आहे, बायोकेमिस्ट्री झालेला विद्यार्थी, बायोकेमिस्ट्री झालेला विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो, बरोबर. बायोकेमिस्ट्री झालेला विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन, याला पण आपण म्हणूया MSc, कशामध्ये, बायोकेमिस्ट्रीमध्ये झाला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, हे 3 विद्यार्थी फॉर्म भरू शकता. तेच मराठीमध्ये त्यांनी खाली दिलं, मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी किंवा रसायनशास्त्र किंवा जीवरसायनशास्त्र पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे लागेल. हे 3 विद्यार्थी फॉर्म भरू शकता, यांना अनुभवाची गरज नाही. मात्र अशी काही विद्यार्थी आहे ज्यांच्याकडे जर पदवी असेल, आता इथे पोस्ट ग्रॅज्युएशन दिले त्यांनी, बघा, MSc post graduation आहे, बी फार्मसी ग्रॅज्युएशन आहे, बरोबर, ग्रॅज्युएशन आहे. पण असे विद्यार्थी जे केमिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएट झाले, सायन्समध्ये ग्रॅज्युएट झाले, पण त्यांच्याकडे अनुभव असेल तर ते विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात. मग कोणते विद्यार्थी आहे बघूया. असे विद्यार्थी बघा, possess a degree in science in second class of any recognized university and have experience gain after obtaining such degree in the analytical of drug for not less than 18 month. 18 वर्षापेक्षा कमी अनुभव नसावा. 18 वर्ष किंवा 18 वर्षापेक्षा जास्त जर अनुभव असेल, तेवढ्या महिन्यांचा अनुभव असेल, ॲज अ काय म्हणून तुम्हाला औषधी द्रव्य विश्लेषणाचा, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो degree in the analytical of drug, यामध्ये तुमचा जर मिनिमम 18 वर्षाचा अनुभव असेल किंवा जास्त असेल तर असे विद्यार्थी पदवीच्या बेसवर, म्हणजे काय degree in science in second class या सायन्स डिग्री धारक विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकता. अन्यथा MSc मध्ये तुमची केमिस्ट्री आणि बायोकेमिस्ट्री लागणार आहे, लक्षात घ्या. दुसरं त्यांनी सांगितलंय तेच मराठीमध्ये त्यांनी सांगितलं, किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी, अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान 18 महिन्यांचा अनुभव तुम्हाला आवश्यक आहे. या पदाचं नाव म्हणूया आपण अनालिटिकल केमिस्ट, गट ब चं पद आहे. दुसरं जे पद आहे गट क चं पद आहे, त्याचं नाव आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, ज्याला आपण म्हणतो सिनियर टेक्निकल असिस्टंट, ज्याचं आपण वेतन श्रेणी जर बघितली 35,400 पासून 1,22,400 पर्यंत, जवळपास असं म्हणूया 45,000 पर्यंत सॅलरी तुम्हाला इन हँड मिळणार आहे. गट क चं पद आहे, लक्षात घ्या, खूप चांगलं पद आहे. एकच एक्झाम डायरेक्ट सिलेक्शन आहे. ते एक्झामचं स्ट्रक्चर तुम्हाला कसं असतं काय असतं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगतो मी तुम्हाला. बघा यासाठी कोण पात्र आहे, second class science degree of recognise university, म्हणजे तुमचं पहिले लागणार BSc जर असाल तुम्ही, BSc कशामध्ये, केमिस्ट्रीमध्ये जर असाल तर तो विद्यार्थी या पदासाठी म्हणजे सिनियर टेक्निकल असिस्टंट या पदासाठी फॉर्म भरू शकतो. मला वाटतं बरेचसे विद्यार्थी इथे फॉर्म भरणार आहेत. मराठीमधील मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा होल्ड डिग्री इन फार्मसी, म्हणजेच दुसरं दिलं आहे तुमचं डिग्री लागणार, म्हणजेच बी फार्मसी असणारा विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकतो, डिग्री इन फार्मसी. तर हे दोन विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकता. सो चांगली संधी आहे, BSc chemistry झालेला, MSc chemistry झालेला आणि बी फार्मसी झालेला विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरण्याची. तो मी पुढे वयोमर्यादेकडे जातो. वयोमर्यादा काय, जनरली वयोमर्यादा आहे 18 ते 38 ओपन कॅटेगरीला आणि कॅटेगरी सगळे कॅटेगरीचे विद्यार्थी 18 ते 43 पर्यंत फॉर्म भरू शकतात. बाकी दिव्यांग माजी सैनिकांना 45 वर्षापर्यंत सूट दिली. भूकंपग्रस्त 45 आहे, पदवीधर अंशकालीन 55 आहे, भूकंप प्रकल्प 45 आहे, दिव्यांग 45 आहे, माजी सैनिकांना सेवेचा कालावधी प्लस 3 वर्ष सवलत आहे. सो या सगळ्या विद्यार्थ्यांची सवलत आहे. पात्रतेबद्दल जर बघितलं तर गट ब च्या पात्रतेसाठी तुम्हाला MSc हे बायोकेमिस्ट्री किंवा केमिस्ट्रीमध्ये लागतं किंवा बी फार्मसी विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतो. आणि दुसरा मुद्दा जो आहे, तुमच्याकडे अनुभव असला 18 महिन्याचा अनालिटिकल केमिस्ट म्हणून तर BScचा विद्यार्थी, BSc chemistry विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. गट क साठी BSc केमिस्ट्रीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बी फार्म झालेला विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतो. वयोमर्यादा 18 ते 38 43 पर्यंत असणार आहे. याबद्दल अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
सो विशेष करून फॉर्म कसा भरावा हा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर फॉर्म भरा. आणि जाता जाता सांगू इच्छितो, यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर गट क ह्या पदासाठी ही बॅच सरळ सेवा समावेशक बॅच चालू झाली आहे. यामध्ये टेक्निकल फक्त तुमचं राहणार नाही, टेक्निकलसाठी आपण सेपरेट बॅच असणार आहे जी की 80 मार्कांसाठी असणार आहे. मात्र 120 मार्कांसाठी सरळ सेवेच्या माध्यमातून इथे तुमची तयारी होणार आहे. बाकी टेक्निकलसाठी आपण सेपरेट बॅच नक्कीच घेऊया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. याच्याबद्दल अजून माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर 88 88 25 117 या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. तुर्तास थांबतो, धन्यवाद.